हे आहे एबीएन मीडिया नेटवर्क. आपण पाहत आहात युवा मराठा न्यूज, सत्याच्या वाटेवरील एक पाऊल तुमच्यासाठी.
नमस्कार, मी दीपाली पवार. युवा मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. चला तर मग बघूया दिवसभरातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडी.
सुतारखेडे येथे खंडोबा महाराजांची यात्रा उत्साहात संपन्न. नाशिक जिल्ह्यातल्या चांदवड तालुक्यातील सुतारखेडे येथे होळी पौर्णिमेनिमित्त ग्रामदैवत खंडोबा महाराजांची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. सुतारखेडे येथे ग्रामदैवत खंडोबा महाराजांची यात्रा भरविण्याची परंपरा आहे. काल दिनांक चोवीस मार्च रोजी होळी पौर्णिमेनिमित्त आयोजित यात्रेत बारा गाड्या ओढण्याचा मान जगन्नाथ गांगुर्डे यांना मिळाला. तर खंडोबा महाराजांची यात्रा यशस्वी करण्यासाठी जय मल्हार मंडळ, समस्त ग्रामस्थ मंडळी सुतारखेडे यांनी विशेष परिश्रम घेतले. युवा मराठा न्यूजसाठी प्रतिनिधी भारत गांगुर्डे, दुगाव, चांदवड.
ए भरतार मिळाला मराठी मातीला.
खेडेगाव असो की शहर, प्रत्येक बातमीवर आता आमची नजर. आता युवा मराठा न्यूज चॅनल बनले अधिक खास. रोज रात्री बघा आठ वाजता डेन केबल एकशे त्र्याण्णव.